नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुनेगाव सांगवी. माझ्या डाव्या हाताला इकडे हा सुनेगाव ला जाणारा रोड आहे, तर उजव्या हाताला इकडे या भागातील लोक आपल्या शेतीवाडीला जातात, हा रस्ता आहे. मित्रांनो, इथे येण्याचं कारण असं आहे की एक दोन दिवसापूर्वी या ठिकाणी भल्या सकाळी एका निवृत्त शिक्षकाला चाकूचा धाक दाखवून दोन तरुणांनी लुटण्याची घटना घडली आहे. मित्रांनो, राष्ट्रीय महामार्गावर एखाद्याला अडवून चाकूचा धाक दाखवून लुटण्याची ही गंभीर घटना अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव या गावाच्या फाट्याजवळ घडलेली आहे. काही अंतरावर सांगवी हे गाव आहे. इथं सांगवी नदीचा मोठा पूल आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या अनेक नागरिकांची मागणी गेल्या अनेक दिवसापासून आहे की राष्ट्रीय महामार्गाने या गावच्या नागरिकांसाठी स्वतंत्र रस्त्याची सोय करावी, पण ती अद्याप केलेली नाही. अनेक पुढाऱ्यांनी आंदोलनं केलेली आहेत, त्याला राष्ट्रीय महामार्गाने कितपत प्रतिसाद दिला हे आपल्याला कळायला मार्ग नाही. पण रोज मरण हातात घेऊन इथले लोक आपल्या शेतीवाडीला जाये करतात. त्याचबरोबर भरधाव वाहनं आहेत, या वाहनाच्या धडकेमुळं इथं अनेकांना अपघात जीव गमवावा लागला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय महामार्गावरचे जे CCTV कॅमेरे आहेत ते बंद आहेत. आपण तुम्हाला दाखवणारच आहोत CCTV कॅमेरे कसे बंद आहेत ते. म्हणजे इथून MIDC पर्यंत एकही कॅमेरा चालू नाही. जर हे कॅमेरे चालू असते तर लुटणाऱ्या व्यक्ती ह्या पोलिसांना सापडू शकल्या असत्या किंवा पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यामध्ये मोठी मदत झाली असती. पण राष्ट्रीय महामार्गाचं याकडं अक्षम्य दुर्लक्ष आहे. अपघातात काही जणांनी जीव गमावला आहे. कोणत्या वाहनानं त्यांना धडक दिली हे जर हे कॅमेरे चालू असते तर पोलिसांना कळलं असतं आणि पोलीस त्या वाहनापर्यंत पोहोचू शकले असते. परंतु असे भरधाव वाहनं जातात या रोडवरून आणि कॅमेरे चालू नाहीत किंवा अन्य ज्या सोयी पाहिजेत त्या नाहीत. या राष्ट्रीय महामार्ग 361च्या प्रकल्प संचालकांनी याकडे तातडीने लक्ष देऊन या ठिकाणी या उपाययोजना करणं आवश्यक आहे. या ठिकाणी जे निवृत्त शिक्षक आहेत, ज्यांना भल्या सकाळी 9-10 वाजल्याच्या सुमारास चाकूचा धाक दाखवून दोन तरुणांनी लुटलं, अशा घटना जर इथं घडायलाच नसतील, त्या टाळायच्या असतील, त्यांना प्रतिबंध बसायचा असेल तर पोलिसांनी सुद्धा राष्ट्रीय महामार्गाकडं हे कॅमेरे त्वरित चालू करण्याची मागणी करावी. आणि सध्या जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय लोक वेगवेगळे आश्वासनं देतात, परंतु सुनेगाव सांगवीच्या नागरिकांना रस्ता कोण करून देणार? या रस्त्याचा प्रश्न राष्ट्रीय महामार्ग आणि सर्व लोकप्रतिनिधींनी या गावच्या नागरिकांसाठी मिटवणं गरजेचं आहे.
या ठिकाणी जी रॉबरी झालेली आहे म्हणजे अडवून एका शिक्षकाला जवळपास त्याचे 1.5-2 तोळे सोनं लुटलेलं आहे. आजच्या घडीला जर बघितलं तर 3-4 लाख रुपयाचा त्याचा ऐवज गेलेला आहे. त्या शिक्षकाने रितसर पोलिसांकडे फिर्याद दिलेली आहे. आता पोलीस तपासात नेमकं हे आरोपी सापडतील का नाही हे पोलिसांच्या तपासावर त्यांना कितपत यश येतं हे अवलंबून आहे. पोलिसांसमोर सुद्धा हे एक आव्हान आहे की या ठिकाणी जर CCTV कॅमेरे चालू असते तर पोलीस तात्काळ त्या जे लुटारू तरुण आहेत त्यांचा शोध घेऊ शकले असते. पण पोलिसांच्या तपासात सुद्धा CCTV कॅमेरे राष्ट्रीय महामार्गावरचे चालू नसणं हे सुद्धा मोठा अडथळा आहे. पण पोलिसांनी त्यांच्यावर सुद्धा आरोप ठेवला पाहिजे की तुम्ही गुन्हेगारांना मदत करत आहात असं राष्ट्रीय महामार्गाला सुनावलं पाहिजे, तरच या ठिकाणी या राष्ट्रीय महामार्गावरचे सर्व कॅमेरे चालू होतील. आपण बघू शकता नुकतंच हे गावकरी आपल्या म्हशी जनावर घेऊन जात आहेत. अचानक भरधाव येणारं वाहन यांना धडकू शकतं, अपघात होऊ शकतो. हा नित्याचा खेळ सुनेगाव सांगवी या गावच्या नागरिकांच्या नशिबी राष्ट्रीय महामार्गाने आणून ठेवलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे रोड रॉबरी होऊन ज्या शिक्षकांचं गळ्यातील लॉकेट आणि अंगठी काढून गेलेली आहे त्या शिक्षकांची आपण संवाद साधणार आहोत की नेमका हा प्रकार कसा घडला ते बघूया त्या शिक्षक काय म्हणतात ते. तर माझ्यासोबत सेवानिवृत्त शिक्षक सुरनर सर आहेत की ज्यांना चाकूचा धाक दाखवून भल्या सकाळी 9:30-10च्या दरम्यान ते कंप्लीट 10 वाजता ते आपल्या स्कूटीवरून त्यांच्या शेताकडे जात असताना दोन तरुणांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे लॉकेट आणि अंगठी काढून घेतलेली आहे. कसं झालं सर, जरा घटनाक्रम सांगा, काय झालं?
मी अमोलकडून माझ्या शेताकडे येत होतो.
हा,
आल्यानंतर ह्या स्पॉटवर आल्यानंतर गाडी पाठीमागून मोटरसायकलवर एक माणूस आला आणि त्यांनी मला गाडी साईडला घ्या, आम्ही पोलीस आलो आहोत, आम्हाला तुमचे कागदपत्र चेक करायचे तुम्ही असं मी म्हणाल्यानंतर मी गाडी बाजूला घेतली होती. गाडीचा वेग माझा अगोदरच कमी होता, मला वळायचं असल्यामुळे माझ्या गावाकडे. आणि कागदपत्र दाखवा असं म्हणत असतानाच दुसरा एक माणूस पाठीमागून मोटरसायकल आला, तो माझ्या पुढे अशी मोटरसायकल आला. त्यानं लावल्यानंतर मी म्हणलं तुमचं लाईट हे काय म्हणलं तुमचं आयडेंटिटी कार्ड वगैरे, तर नाही मला बघायचे म्हणलं, आम्ही पोलीस आहोत म्हणला, पोलीस आहोत म्हणला, आम्ही आम्हाला अधिकार दिला म्हणलं पाहण्याचा.
अच्छा,
हां, त्यानंतर मग दुसऱ्याने येऊन पाठीमागून माझ्या गळ्या असं ह्याला चाकू लावला माझ्या गळ्याला, आणि गळ्याला लावल्यानंतर ह्या माणसाने माझ्या हातातली अंगठी हिसकाटून घेतली आणि लॉकेट काढून घेतली. आणि
मग तुम्ही काही त्यांना म्हणलं ना का प्रतिकार करता झाला चाकू?
प्रतिकार मी खूप केला प्रतिकार, पण माझं काही चालना गेलं, मला त्या चाकूच्या धाकामुळे भोगशितो असं त्यांनी धमकी दिली मला.
हा हा, मला त्यामुळे तुमचा नाईलाज झाला आणि तुम्हाला ते सर्व काढून द्यावं लागेल.
हां, नाविलाज झाला आणि मी आरडाओरडा करण्यासाठी बाजूला कोणीच नव्हतं तुम्हाला सांगतो.
हां हां
हां, आमच्या गावचे लोक वगैरे वाहनं जात होते, येत होते आणि कोणा वाहनाला मी हात दिला तर कोणी वाहन कोणी उभा करीत नव्हतं.
बरोबर. म्हणजे तुमच्या मदतीला वाहन सुद्धा कोणतं आलं नाही, कोणी जाणारे येणारे कोणी आलं नाही आणि ही घटना लुटीची तुमच्या बाबतीत घडलेली आहे.
कोणी हा आलं नाही. हां, त्यानंतर.
तर हे सुरनर सर होते, यांनी रीतसर फिर्याद दिलेली आहे. बघू आपण पोलीस तपासामध्ये काय होतं ते, पण त्यांना लुटलं गेलं आहे हे मात्र नक्की.